नेहा एका छोट्या गावात वाढणारी गोड चंचल मुलगी. तिचं वय 8-9 वर्षाचं. गालावरची मिश्कील खळी, डोळ्यांमधली चमक आणि कायम हसतमुख चेहरा बघणाऱ्याला क्षणात मोहात पाडायचा. नेहाचं घर एका मोठ्या आंब्याच्या झाडाच्या कुशीत होतं. दुपारी जेवण झाल्यावर नेहा आंब्याच्या झाडाखाली झोपाळ्यावर बसून गाणी म्हणायची. तिच्या आवाजात गोडवाही होता. नेहाला सगळ्यात आवडायचं मातीचे घरटी बनवायला. ती आपल्या मैत्रिणींसोबत मातीचे घर, चूल, विहीर, छोटी बाग बनवायची. मग त्या घरट्यात लग्नसोहळे, पोळे भाजीचे खेळ रंगायचे. छोट्याशा झाडाच्या फांद्या तोडून ती वऱ्हाड सजवायची. नेहाला फुलं खूप आवडायची. सकाळी उठून ती तुळशीला पाणी घालायची. आजीसोबत रांगोळी काढायची. रंगवलेल्या रांगोळीत फुलं लावायला तिला फार मजा यायची. पावसाळ्यात तिला मातीचा सुगंध अगदी वेड लावायचा. ती चिखलात चिखलफेक करून, ओल्या मातीचे गोळे करून घरात यायची आणि मग तिच्या आईकडून हलकेच ओरडा बसायचा, "नेहा, अगं तुला अक्कल आहे की नाही?" मग ती डोळे मिचकावत बाहेर जायची. वडील तिला रोज संध्याकाळी बाजारातून एखादी छोटी चॉकलेट आणायचे. नेहा ती चॉकलेट नुसती खायची नाही, तर छोट्या भावालाही अर्धी द्यायची. त्यामुळे आईला अभिमान वाटायचा. कधी कधी तिची आई तिच्या केसात मोगऱ्याचा गजरा घालायची आणि मग नेहा आरशात बघून आईला विचारे, "आई, आई, मी कशी दिसते सांग ना." मग आई प्रेमाने तिला जवळ घेऊन, "बाई गं, किती गोड दिसतंय माझं पिल्लू. राजकुमारी दिसती बघ. कुणाची नजर नको लागायला हां. थांब, काजळ लावते." असं म्हणून तिची दृष्ट काढी. एकदा गावातल्या जत्रेत नेहाला झुल्यावर बसायला फारच भीती वाटली. पण तिच्या आईने हात धरून तिला आपल्यासोबत बसवलं. झुला वर जाऊ लागला तेव्हा नेहाच्या चेहऱ्यावर भीतीची जागा हळूहळू हसूने घेतली. तिने आईला घट्ट मिठी मारली. नेहाचं हे बालपण म्हणजे एका निरागस आनंदी जगाचं प्रतीक होतं. मातीचा गंध, फुलाचा सुगंध, आईचं मायेचं छत्र, वडिलांची छोटी छोटी गोड भेटवस्तू, या सगळ्यात बालपण जाऊन तरुणपण कधी आलं ते तिलाही कळलं नाही. 12वी झाली तशी तिने इंजिनियर साईड निवडलं. आता तिचं कॉलेज विश्व चालू झालं. सोबत अनेक बालमैत्रिणीही होत्या. त्यातच एक होती मानसी. दोघेही आपापसात सगळं शेअर करायचे. प्रॅक्टिकल्स करणं, ग्रुप स्टडी करणं, एकमेकांचे नोट्स घेणे, परीक्षेपूर्वी उशिरापर्यंत अभ्यास करणे आणि मग परीक्षेच्या दिवशी टेन्शनमध्ये एकमेकांना शुभेच्छा देणं, हे सगळं चालू असायचं. विश्व कॅन्टीन हा कॉलेजचा प्राण होता. नेहासोबत तिची गँग रोज कॅन्टीनमध्ये कट्ट्यावर बसायची. कटलेट, वडापाव, कोल्ड्रिंक्स घेऊन गप्पा रंगायच्या. कधी कधी एखादा गोड गुलाबजाम शेअर करताना त्यातल्या हसण्या खिदळण्यात वेळ कसा जायचा कळायचा नाही.
कॉलेज कॅन्टीनमध्ये आज जरा वेगळीच हवा होती. नेहा आणि मानसी तिच्या मैत्रिणींसोबत चिवडा खात गप्पा मारत बसले होते. तेवढ्यात मागे एका टेबलवर करण शांतपणे बसलेला दिसला. त्याच्या नजरा सारख्या नेहावर स्थिर होत्या. हा त्यांच्याच कॉलेजमधील एक सिनियर. कॉलेजमध्ये फारसा मित्रमंडळी न ठेवणारा, नेहमी एका डायरीत काहीतरी लिहित बसणारा, थोडासा एकटा राहणारा मुलगा. त्याचं वागणं थोडं गूढ होतं, म्हणून सगळे त्याच्यापासून लांब राहायचे. त्याने नेहाला एक विचित्र हसू दिलं, जणू तो तिच्यात काही वाचत असल्यासारखा. नेहा थोडी गडबडली. मानसीला म्हणाली, मला का असं वाटतंय की तो माझ्यावर लक्ष ठेवतोय? मानसी चिडवत म्हणाली, मला तर वाटतंय तो लाईन मारतोय तुझ्यावर. यावर सगळ्याजणी हसू लागल्या. तेवढ्यात करण तिच्या टेबलाजवळ आला. हातात त्याची वही होती. Miss Neha, I am Karan. मला तुझ्यासाठी काही लिहायचं होतं. तुझ्यावर कविता केलीय. वाचशील का? नेहाला अस्वस्थ वाटलं. तिने थोडंसं कटाक्ष टाकून म्हटलं, सॉरी, नको, मी नाही वाचणार. करण हसत म्हणाला, मला माहीत होतं तू लगेच नाही म्हणशील. पण काळजी नको करूस. तुझ्यावर इतकं लक्ष ठेवतो की मी माझ्या कवितेत तुझं खरंखुरं रूप आलंय. नेहा आता थोडी घाबरली. करण थोडं पुढे आला आणि म्हणाला, Neha, I love you. Can you accept my love? Neha तर पुरती गोंधळली. तो अजून थोडं जवळ येत म्हणाला, हवं तर वेळ घे, मी प्रतीक्षा करेन तुझ्या होकाराची. एका दिवशी कॅम्पसच्या एका सुनसान कोपऱ्यात नेहाला अचानक थांबवत समर तिच्यासमोर उभा राहिला. नेहा, मला तुझ्याशी काही खास बोलायचंय. समरने हळूच तिच्या हातावर हात ठेवला. नेहा, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. तू माझी होशील का? नेहाला खूप राग येत होता, पण स्वतःवर कंट्रोल करत ती म्हणाली, हे बघ, आता मी स्पष्ट सांगते, मला तुझ्यात काहीही इंटरेस्ट नाही, तेव्हा माझा पिछा सोड आणि पुन्हा मला त्रास दिलास तर याद राख. त्याला ठणकावून सांगून ती निघून गेली. ती जायच्या दिशेने तो आ वासून पाहतच राहिला. त्यानंतर त्याने कधीही त्रास दिला नाही. अशा अनेक गोड आंबट अनुभवातून नेहाचं कॉलेज पूर्ण झालं. कॉलेजच्या शेवटच्या दिवशी नेहा आणि तिच्या मैत्रिणी एकमेकींना बिलगून रडल्या. आपण कायम अशाच एकमेकींच्या संपर्कात राहू असं म्हणून सर्वांनी एकमेकांचे नंबर, फोटो आणि आठवणी शेअर केल्या. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी नेहाची आदित्यशी अधिक घट्ट मैत्री झाली होती. दोघांचं सुरुवातीपासूनच एक सुंदर बंध तयार झालं होतं. नेहाचं हसणं, तिची निरागसता आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून मिळणारा आनंद आदित्यला फार आवडायचा. नेहाला मात्र आदित्यचं समंजसपणा, काळजी घेणं आणि तिच्या स्वप्नांना दिलेलं प्रोत्साहन फार महत्त्वाचं वाटे. कॉलेज संपलं, दोघेही वेगवेगळ्या नोकऱ्यांसाठी शहरात रुजू झाले. पण दर आठवड्याला रविवारचा दिवस नेहाच्या आणि आदित्यच्या भेटीचा असायचा. कधी मॉलमध्ये फिरणं, कधी दुकानात तासनतास फिरणं, कधी सरळ चहाच्या टपरीवर बसून पाव खाणं हे त्यांच्या प्रेमातलं खास जग होतं.
कधी कधी आदित्य तिला सरप्राईज म्हणून गुलाबाचं छोटंसं बुके घेऊन द्यायचा. नेहा ते पाहून फुलासारखी फुलायची. एकदा दिवाळीत आदित्य नेहाच्या घरी दिवा लावायला आला. नेहाच्या आईबाबांशी गप्पा मारत असताना त्याने सहजच तिच्या वडिलांना सांगितलं, "काका, नेहा माझ्या आयुष्याची साथीदार व्हावी अशी माझी मनापासूनची इच्छा आहे." हे ऐकून नेहाच्या गालावर गुलाबी छटा पसरली. तिने डोळे खाली केले आणि लाजून हसली. नेहाचं आणि आदित्यचं लग्न ठरलं. गावात नेहाच्या घरी तिच्या मैत्रिणी हळदीला, मेहंदीला जमल्या. नेहाच्या हातावर आदित्यचं नाव लपवून मेहंदीवाल्या बाईंनी सुंदर नक्षी काढली. नेहा स्वप्नात हरवली होती. लग्नाच्या दिवशी नेहा लाल साडीत अप्रतिम दिसत होती. मंद संगीत, फुलांचा सुवास आणि मंडपभर फुललेली हास्याची फुलं. सारंच स्वप्नवत वाटत होतं. मंगलाष्टक वाजले. आदित्यने नेहाच्या गळ्यात मंगळसूत्र घातले. लग्नानंतर नेहा आदित्यच्या घरी आली. सासरचं घरही प्रेमाने भरून गेलं. सासूबाईंनी तिला आपल्या मुलीसारखंच सामावून घेतलं. आदित्य तिच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायचा. नवीन घर, सासरच्या सर्वांची माया याने नेहा भारावून गेली. आता त्यांच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. एक दिवस आदित्यला ऑफिसमधून घरी यायला उशीर झाला. फोनही लागत नव्हता. नेहा चिंतेने फोन लावत होती. रात्री उशिरा पोलिसांचा फोन आला. आदित्यच्या गाडीला अपघात झाला होता. नेहाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या काळजात धस्स झालं. ती तातडीनं हॉस्पिटलमध्ये पोचली. आदित्य ICUमध्ये होता. डॉक्टर म्हणाले, "पुढची 24 तास खूप महत्त्वाची आहेत." नेहाचे डोळे रडून रडून लाल झालेले. ती जीव नसलेल्या देहासारखी कोपऱ्यात बसून होती. डॉक्टर ICUतून बाहेर आले. "Sorry, he death." तिने मोठा टाहो फोडला आणि एकाएकी बेशुद्ध झाली. पुढे अनेक दिवस तिच्यावर उपचार चालू होते. तिची अवस्था पाहून सासू सासरेही आपले अश्रू लपवत होते. यातून सावरायला तिला बरेच दिवस लागले. एक दिवस तिच्या मैत्रिणीने तिला एका महिला स्वयंसेवी समूहाच्या बैठकीला नेले. तिथे तिला अनेक विधवा, एकट्या महिला, आर्थिकदृष्ट्या कमकुवत स्त्रिया भेटल्या. त्या मिळेल ते काम करून आपलं आणि आपल्या मुलांचं पोट भरत होत्या. नेहाला ते बघून वाटलं, मीही काहीतरी करायला हवं. माझं दुःख माझंच, पण दुसऱ्यांना मदत करणं, त्यांना हसवणं, माझंही दुःख हलकं होईल. आता ती हळूहळू या दुःखातून बाहेर पडत होती. तिने लहान मुलांसाठी मोफत शिकवण्याची छोटी क्लास सुरू केली. पहिल्याच दिवशी तिच्या घरी 7-8 मुलं आली. ती त्यांच्या डोळ्यातली चमक पाहून मनोमन आनंदली. त्या मुलांनी "नेहाताई" म्हणून हसून बोलावल्यावर तिला एक नवा ऊर्जेचा प्रवाह जाणवला. हळूहळू तिची शिकवणी वाढत गेली. मुलांची संख्याही वाढली. त्यांच्या यशात, त्यांच्या हसण्यात तिला पुन्हा जगण्याचं कारण मिळालं.
त्या मुलांनी नेहाचं घर फुलवलं. कधी ती त्यांना गोष्टी सांगायची, कधी गाणी शिकवायची. मुलं तिला फुलं देऊन जायची. नेहा घरकाम करून, सासू सासऱ्यांची सेवा करून हे सगळं करायची. पोटचा मुलगा जाऊन 6 वर्षे झाली होती, पण सुनेने त्यांची साथ सोडली नव्हती. या गोष्टीचं त्यांना कौतुक वाटे आणि काळजीही. एक दिवस ते म्हणाले, नेहा, तू आम्हाला मुलीसारखी आहेस. किती दिवस तू अशी एकटीने राहणार? आता आम्ही आहोत, पण पुढे काय? आम्हाला मनापासून वाटतं तू पुन्हा लग्नाचा विचार करावास. तेव्हा नेहाने साफ नकार दिला. आई बाबा, मी असा विचारही करू शकत नाही. तुम्ही पुन्हा हा विषय काढू नका. एक दिवस गावातल्या मंदिराजवळ अनाथाश्रमात कार्यक्रम होता. तिथे नेहा काही गोड पदार्थ आणि कपडे घेऊन गेली. तिथे तिनं पाहिलं, कितीतरी निरागस डोळे तिच्याकडे आशेने पाहत होते. तेवढ्यात तिच्या हाताला कोणीतरी हलकेच धरले. तिने पाहिले, समोर एक 5 वर्षाचा मुलगा निखिल. त्याच्या डोळ्यात काळजाला भिडणारी पोकळी होती. नेहा त्या दिवशी घरी आली तरी निखिलचं ते निरागस हास्य आणि डोळ्यातली मूक आस तिला स्वस्थ बसू देईना. रात्री तिनं देवासमोर दिवा ठेवत म्हटलं, देवा, तू मला एका तरी नात्याचं सुख देणार आहेस का? दुसऱ्या दिवशी नेहाने घरच्यांसमोर हा विषय मांडला. आई बाबा, मला निखिलला दत्तक घ्यायचं आहे. माझं घर आणि माझं हृदय आता त्याच्यासाठी खुलं आहे. सासू सासऱ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. तिच्या पाठीवर हात ठेवत ते म्हणाले, नेहा, तू मोठं आणि पवित्र पाऊल उचलतेस. आम्ही कायम तुझ्यासोबत आहोत. थोड्या दिवसात कागदपत्र पूर्ण झाली. नेहाचं घर निखिलच्या पावलांनी फुललं. तो तिला आई म्हणाला तेव्हा नेहाचं हृदय अभिमानाने भरून आलं. रात्री झोपताना ती त्याच्या केसात हात फिरवत म्हणाली, माझं अपूर्ण राहिलेलं जगणं तू पूर्ण केलंस बाळा. नेहाचं आयुष्य आता परिपूर्ण झालं होतं. ती आता फक्त विधवा नव्हती, तर एक आई होती, निखिलची आई. तिला वाटायचं आदित्य कुठेतरी पाहत असेल आणि तिच्या या निर्णयावर अभिमानाने हसत असेल. नेहा जेव्हा निखिलला आपल्या घरी घेऊन आली, त्याच्या डोळ्यात अजूनही पोरकेपणाची सावली होती. आपल्या मिठीत घेऊन तिने त्याच्या गालावर हात फिरवला. रोज रात्री झोपताना तिने त्याच्यासाठी गोष्टी सांगायला सुरुवात केली. नेहाने निखिलला फक्त पुस्तकाचं शिक्षण दिलं नाही, तर माणुसकीचं, प्रेमाचं आणि आपल्या संस्कृतीचंही बाळकडू दिलं. सकाळी दोघं रोज तुळशीला पाणी घालायचे. देवासमोर दिवा लावताना तोही तिच्यासोबत हात जोडायचा. मग नेहा त्याला गोड गोड श्लोक शिकवायची. नेहाने त्याच्यासाठी स्वतःला पूर्ण वाहून घेतलं होतं. त्याला प्रेमाने खाऊ घालून त्याचं दप्तर तपासायचं, शाळेतली बडबड ऐकायची. तो कधी पडून रडला तर ती लगेच त्याला उचलून घेऊन मिठीत घ्यायची. काय झालं माझ्या बाळाला? रडू नकोस, आई आहे ना इथे. त्या वात्सल्याने निखिलचा भूतकाळ विसरला. त्याला पुन्हा घर, आई आणि प्रेम मिळालं. सासू सासरेही त्याच्यावर जीव ओवाळून टाकत. दुसऱ्यांना मदत कर, खोटं बोलू नको, देवावर विश्वास ठेव.
माणूस मोठा त्याच्या मनानं आणि कर्मानं होतो, असे त्याच्यावर संस्कार होत होते. कधी गावातली एखादी वृद्ध आजी रस्त्यावरून चालत असताना दिसली तर निखिल तिच्या हातातली पिशवी उचलून देई. नेहाच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहत. नेहाने निखिलला केवळ घर दिलं नाही, तर त्याला एक प्रेमळ जीवन, चांगले संस्कार आणि जगण्याचं खरं सौंदर्य दिलं. माझ्या आयुष्याची खरी कमाई म्हणजे निखिल. त्याला फुलवलं, त्यानेही माझं आयुष्य फुलवलं. नेहानं निखिलला लहानपणापासून चांगले संस्कार दिले, शिकवलं, प्रेमाने वाढवलं. निखिल शाळेत हुशार होता. अभ्यासात तल्लख असल्याने त्याने 12वीत उत्तम मार्कांनी पास केली. त्याच्या हातातली मार्कलिस्ट पाहताना नेहाचं काळीज भरून आलं. पुढे निखिलने विमान शिक्षणाचं कमर्शियल पायलट ट्रेनिंगचा फॉर्म भरला. नेहाने त्यासाठी तिच्या जमलेल्या पैशातून आणि थोडं कर्ज काढूनही त्याला शिकायला पाठवले. कठोर ट्रेनिंग, प्रॅक्टिकल्स, लेखी परीक्षा, विमानाच्या टेक ऑफ आणि लँडिंगचे धडे, सगळं निखिलने जिद्दीने केले. त्याच्या डोळ्यांसमोर नेहाचं ते गोड हसणं नेहमी असे. कधी रात्री उशिरापर्यंत थकून परतताच तो आईला फोन करून म्हणायचा, "आई, थकलोय, पण तुझ्यासाठी करतोय. लवकरच मी तुला आकाशात घेऊन जाईन." नेहा फोन ठेवून देवापुढे हात जोडून उभी राहत, "देवा, माझ्या मुलाला त्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं बळ दे." आणि एक दिवस ती प्रतीक्षा संपली. निखिलने फोन करून सांगितलं, "आई, मी कमर्शियल पायलट झालो. मला पहिल्या फ्लाईटसाठी निवडलंय." नेहाच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती जोरात देवासमोर नतमस्तक झाली. त्या दिवशी निखिलने पहिल्या विमान प्रवासासाठी एक खास तिकीट काढलं, आपल्या आईसाठी. आणि नेहा पहिल्यांदा विमानात बसली. तिच्या डोळ्यात थोडी भीती, थोडी गंमत. पण मग विमानात अनाउन्समेंट झाली, "आजची उड्डाण चालवत आहेत कॅप्टन निखिल." हे ऐकताच नेहाच्या हृदयात एक गोड थरार उठला. तिला आठवलं, छोटासा निखिल तिच्याजवळ विमानाचं चित्र काढून म्हणाला होता, "आई, मी तुला आकाशात घेऊन जाणार, बघ माझं विमान." आणि आज ते स्वप्न खरं झालं होतं. नेहाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. तिनं खिडकीतून बाहेर पाहिलं. आभाळातून, ढगातून तिचं विमान उडत होतं आणि ते चालवत होता तिचा निखिल. नेहानं मनापासून देवाला धन्यवाद दिला. कृतज्ञतेने म्हणाली, "हे देवा, माझ्या लेकराची भरारी अशीच जगाच्या आकाशात पोहोचव."